ghalmel. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. गो शाली, रामा शहाळी काढूक इलो हा, त्याका वाईस चाय ठेव जा. भाईंनी शालिनी वहिनींना सांगितलं. होय भाई, असं म्हणत शालिनी वहिनी आत गेल्या. अगो आणि त्याच्या वांगडा माका पण घोटभर घेऊन ये हा. आपल्या पण घोटभर चहाची सोय करत भाईंनी पुन्हा एकदा आरोळी ठोकली. रामा, सगळीच्या सगळी शहाळी काढून ठेव हा. अडसर हय आण, शहाळी आतल्या खोलीत नेऊन ठेव जा. त्याच्या हातावर शंभराच्या दोन नोटा ठेवत भाई म्हणाले. भाई, सगळी मिळान सत्तर शहाळी असत, चार पाच माका नेऊ काय? दबक्या आवाजात रामाने विचारलं. एरवी तुका नाय म्हणताय काय मी, पण आज नको रे. वैदूची सासरची मंडळी येऊची हत, त्यांका लागतील रे बाबा. या वेळेस जमूचा नाही, पुढच्या खेपेक पाच ऐवजी दहा देतय. ते ऐकून रामाचा चेहरा पडला. बरं बरं, चेहरा पाडू नकोस, घे त्यातले दोन. भाई एवढं म्हणेपर्यंत शालिनी वहिनी चहा घेऊन आल्या. काय गो वेणू खय हा? आज घरी लेक येऊची हा, तिच्या सासरची मंडळी पण येणार हत, निदान आज तरी घरी थांबायचं ना. खय गेला? ते सकाळीच देवळात गेले भाई, तिथे सप्ताह चालू आहे ना. मीही तेच म्हटलं होतं, आज वैदू घरी यायची आहे, आज दिवस जाऊ नका. पण मला मारे म्हणाले, मी घरात थांबून काय करू, घरात भाई वहिनी आहेत, गोपी आणि नंदासुद्धा आहेत. ती नावाला माझी लेक आहे, खरी लाडकी ती त्यांचीच आहे. त्यां तिचं बोलणं ऐकून भाई प्रसन्नपणे हसले. आजकाल प्रॉपर्टीसाठी भांडणं करणारी भावंडं पाहिली की त्यांचा जीव नुसता गलबलून येत असे. त्याविरुद्ध आपलं घर आई बाबानंतर या तीन भावंडांनी सावरलेलं. भाई, वेणूकाका आणि धाकटा गोपी, त्यांच्या सौभाग्यवती अनुक्रमे मोठी आई, शाली काकू आणि छोटी काकी. अभिषेक अपूर्वा भाईंची मुलं, वैदेही विराज वेणूकाकांची मुलं आणि निर्मिती गोपीकाकांची. म्हणायला ही सगळी चुलत भावंडं, पण प्रेम सख्याहून जास्त. म्हणूनच वैदेही येणार याची सगळ्यांना उत्सुकता आणि आनंद होता. आनंद फक्त वैदेही येणार याचा नव्हता. ती येणार होती ती घरातल्या शुभ कार्यासाठी. अभिषेक दादाचं लग्न होतं, परवा साखरपुडा आणि आठवड्याने लग्न. शुभ कार्यासाठी, देवकार्यासाठी लागणाऱ्या सामानाची यादी घेऊन गोपी काका आणि छोटी काकू बाजारहाट करायला गेले होते. वेणूकाका देवळात सप्ताहाला आणि बाकी सगळी मंडळी घरात कामाला जुंपली होती. वैदेही मुंबईहून येणार होती. मुंबई ते कोकण प्रवास, तोही गाडीने, म्हणजे काही कमी नव्हे. दहा बारा तास सहज जाणार. ती मंडळी जेव्हा सा संध्याकाळी येणार तेव्हा थकूनच जाणार, पण ती आल्यानंतर मात्र त्यांची चांगलीच बडदास्त ठेवली जाणार होती. वैदेही सगळ्यांचीच लाडकी होती. दिसायला सुंदर, नाजूक कळी, स्वभावाने गोड, तेवढीच हुशार. एम बी ए करून आता सासरी सासऱ्यांच्या आणि नवऱ्याच्या बिझनेसमध्ये चांगल्या पदावर नोकरी करत होती. खरं तर सगळ्या मुलांमध्ये सगळ्यात सालस, समंजस आणि स्वभावाने गोड वैदेहीच. अगदी लहानपणापासून तिने कधी हट्ट केला नाही आणि मोठं झाल्यावर कधी अरेरावीही केली नाही.
म्हणूनच घरात सगळ्यांची, काका-काकूंची, आई-बाबांची, सगळ्या भावंडांची ती लाडकी होती. घरात जराही खुट्ट झालेलं तिला आवडत नसे. घरात कुणाचंही भांडण झालं की हिने उपवास करावा असा नियम होता. आपल्यामुळे वैदेहीला उपवास घडू नये यासाठी मग शक्यतो कोणी भांडणं करायचेच नाही. भावंडांची कधीतरी मारामारी व्हायची, पण मग तीच प्रेमाने समजवायची, नका रे नका असं करू, उद्या आम्ही बहिणी लग्न होऊन आमच्या आमच्या घरी जाऊ, तुम्हा भावांच्या बायका येतील, मग वर्ष वर्ष एकमेकांचं तोंड दिसणार नाही. माहेरी आम्ही आलोच तर चार दिवस पाहुण्यांसारखं येणार आणि पाहुण्यांसारखंच जाणार, तेव्हा तुम्हाला आमची किंमत कळेल. वैदेही जे काही बोलत होती त्याचा अनुभव सगळ्यांनीच आता घेतला होता. वैदेहीचं लग्न होऊन जेमतेम चार महिने झाले होते. पण ती या घरातून गेल्यापासून घरातलं चैतन्य जणू हरवलं होतं. वैदू, जरा सुईत दोरा ओवून दे गं. अगं वैदू, माझा अडकित्ता कुठे ठेवलाय? वैदू, तू भाई काकांचा चष्मा कुठे ठेवलायस? वैदूताई, जरा हे अकाउंटचं सम सॉल्व्ह करून दे ना. ए वैदेही, तू माझी धाकटी बहीण आहेस ना, चल मग माझ्यासाठी पटकन भजी कर. प्रत्येकांच्या काही ना काही ऑर्डर असायच्या आणि वैदेही त्या पूर्णही करायची. पण ती गेल्यापासून घर अगदी रितं रितं झालं होतं. घरातल्या सगळ्या मुलांसाठी ती म्होरक्या होती. संध्याकाळी सगळ्यांची कामं वगैरे आटोपली की मग घरातल्या अंगणात गाण्याचा प्रोग्राम तरी करायचे, एखाद्या वेळेस कॅरमचा डाव तरी मांडायचे किंवा पत्ते तरी खेळायचे, नाहीतर मग भाई काकांकडून भूताच्या गोष्टी तरी ऐकायच्या. या सगळ्यात पुढाकार घेणारी वैदेही. खेळता खेळता किंवा गोष्ट ऐकता ऐकता मध्येच कुणाला चहाची तल्लफ आलीच तर पटकन उठून चहा करणारी वैदूच. वैदू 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 आणि वैदूच. सगळं घर वैदेहीमय झालं होतं. त्यामुळे घरातून लग्न होऊन ती गेली तेव्हा घरात एक पोकळी निर्माण झाली होती. अनेक दिवस गाण्याची मैफिल रंगली नव्हती. बाप्पांसमोर अभंग झाले नव्हते. भेळ पार्टी झाली नव्हती. पत्ते आणि कॅरम खेळायचा सुद्धा कोणाचा मूड नव्हता. सगळेजण आपापल्या कामात अडकून पडले होते. पण वैदेही येणार हे कळताच सगळ्यांचा उत्साह एकदम शिगेला पोहोचला होता. मोठ्यांनी तर प्लॅन बनवले होते, पण तिच्या भावंडांनी सुद्धा एकापेक्षा एक जब्बर प्लॅन बनवले होते. काकू आणि आई यांनी खरेदीचे प्लॅन बनवले होते. थोडी कपड्यांची, दागिन्यांची, आलेल्या पाहुण्यांना देण्यात येणाऱ्या भेटवस्तूची सगळी खरेदी थोडी थोडी बाकीच होती. लाइटिंग बरोबर फुलांची सजावट पण करूया असं वैदू म्हणणारच हे गोपी काकांना माहीत होतं. म्हणूनच झेंडूच्या फुलांच्या टोपलीची ऑर्डर द्यायला ते फुलवाल्याकडे सुद्धा जाणार होते. आठवणीने येताना बरोबर भरपूर रांगोळी सुद्धा घेऊन येणार होते. वैदू येणार म्हणजे रोज मोठ्या रांगोळ्या घ घरासमोर पडणार. घर कसं प्रसन्न वाटणार. मोठ्या आईने आठवणीने पडदे आणायचे आहेत असं लिहिलं होतं, पण पडद्याची खरेदी वैदेही आल्यानंतरच. रंगसंगती तिला छान कळते. वैदेही म्हणजे त्या घरातल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू होती आणि बाकी सगळी माणसं तिला जोडणाऱ्या त्रिज्या. मोठ्यांचे प्लॅन झाले होते, पण त्याचबरोबर लहानांनी सुद्धा मोठमोठाले प्लॅन आखले होते.
साखरपुडा परवा आहे, तेव्हा आजचा आणि उद्याचा दिवस आपल्या हातात आहे. आणि शिवाय साखरपुडा झाल्यानंतर परत तीन चार दिवस आपल्याला मिळणारच आहेत. मग त्याच्यानंतर हळदी, मेहंदी, लग्न वगैरे असेल. पण मधला वेळ आपण पुरेपूर फायदा करून घ्यायचा. रात्रीच्या वेळेस कोणकोणत्या थिएटरमध्ये जायचं, कोणकोणते पिक्चर लागले आहेत याची अगोदरच लिस्ट काढून ठेवली होती. बीचवर भिजायला जायचा प्रोग्राम कधी करायचा हे सुद्धा ठरलं होतं. जमल्यास कोकण कट्ट्यामध्ये सुद्धा जेवायला जाणार होती ती लोकं. रात्रीचा सगळा वेळ मात्र गाण्याच्या भेंड्या, पत्ते, कॅरम यासाठी राखीव होता. माझ्या लग्नाचा ड्रेस मी वैदेहीताईच्या पसंतीनेच घेणार आहे असं धाकट्या निर्मितीने अगोदरच जाहीर करून टाकलं होतं. त्यामुळे वैदेही आल्यानंतर तिचं शेड्यूल मात्र पूर्णपणे पॅक असणार होतं. वैदेहीला निरनिराळ्या कीचेन जमवायचा छंद होता. त्यामुळे या भावंडांनी काही दिवसांपूर्वी अलिबागला गेले असताना तिच्यासाठी काही मस्त मस्त किचेनसुद्धा आणल्या होत्या. अभिषेक दादाने त्याच्या होणाऱ्या बायकोच्या पसंतीने वैदेहीसाठी एक छान ड्रेस घेतला होता. बाकी मुलांनीही अशीच छोटी मोठी गिफ्ट्स तिच्यासाठी घेतली होती. संध्याकाळचा चहा झाल्यानंतर सगळ्यांची घालमेल अधिक वाढली. अहो जरा फोन करून बघा ना, ती लोकं कुठपर्यंत आली आहे ती, शाली काकूंनी आपल्या मिस्टरांना सांगितलं. येतील ग, उगीच घाई घाई करू नका, वैदेहीचे बाबा म्हणाले. निदान आज तरी वेळेवर आलास ते बरं झालं हां वेणू, नाहीतर तुझ्या लेकीच्या सासरची मंडळी इथे यायची आणि तू मात्र देवळात असायचा, ते बरं दिसलं नसतं. भाई काकांनी आपल्या धाकट्या भावाला समजावत म्हटलं. भाई सतत काय तुझी लेक तुझी लेक असं म्हणतोस रे, वैदू तुमची कोणी नाही का? मी नसलो म्हणून काय झालं, तुम्ही सगळे होतातच की. वेणू काकांनी बरोबर उत्तर दिलं. ते आहेच रे, पण आपलं नातं किती घट्ट आहे हे त्या लोकांना काय माहीत. वडील नाहीत असं सांगणं थोडं जडच गेलं असतं की नाही. भाई काका एवढं बोलेपर्यंत बाहेरून हॉर्नचा आवाज आला आणि मोठी स्कॉर्पिओ घराच्या बाहेर थांबली. मुलांचा एकच गोंधळ झाला. एका मागोमाग एक सगळे गेटच्या दिशेने धावले. भाकर तुकडा घेऊन मोठी आई सुद्धा बाहेर आली. लग्नानंतर वैदेही पहिल्यांदाच घरी येत होती, त्यामुळे आता आपली वैदू नवीन नवरी म्हणून कशी दिसतेय हे पाहायला सगळेजण उत्सुक होते. भाई काका, वैदेहीचे बाबा, छोटे काका पाहुण्यांच्या स्वागतासाठी पुढे झाले. गाडीतून पहिल्यांदा वैदेहीचे सासू सासरे उतरले. त्यानंतर तिच्या मिस्टरांची एक चुलत बहीण आणि सख्खा भाऊ हेही दोघे उतरले. शेवटी वैदेही आणि तिचे मिस्टर. वैदेहीने केशरी रंगाची छान झिरमिळीत साडी नेसली होती. ब्लाऊजला सुंदर लटकणारी ले लेस होती. हातात मोजक्याच काचेच्या आणि उरलेल्या सोन्याच्या बांगड्या होत्या. गळ्यात छोटं मंगळसूत्र, केस मधोमध बांधलेले आणि चेहऱ्यावर नव्या नवरीचं तेज, हसरं रूप. कधी एकदा वैदेहीला जवळ घेते असं शालिकाकूंना झालं होतं. पण त्यांना थोडा वेळ वाट पाहावी लागली, कारण सासूबाईंनी तेवढ्यातच वैदेहीला आधारासाठी हात मागितला. एवढा वेळ प्रवास करून त्यांच्या पायात गोळे आले होते. सासू सासऱ्यांची खबरबात घेतल्यानंतर सगळेजण घरात आले. अभिषेक दादा पुढे होऊन वैदेहीच्या मिस्टरांना समीरना भेटला.
वैदेहीचा दीर विशाल आणि नणंद पिंकी दोघेही मोबाईल काढून सेल्फी घेण्यात रमले होते. विशाल दादा, हा बघ कसला भारी व्ह्यू आहे इथे, इथे माझा एक फोटो काढ ना. गावचं निसर्ग सौंदर्य बघून ते हरवून गेले होते. तेवढ्यात वैदेहीने हाक मारली, विशाल, पिंकी आधी घरी या, फ्रेश व्हा आणि मग भरपूर फोटो काढा. चला या आधी, भूक पण लागली असेल ना? पाहुणे घरात आल्यानंतर आळीपाळीने वैदेहीने सगळ्यांकडे पाहून स्माईल केलं. पण तिचं सगळं लक्ष आपल्या सासरच्या मंडळींकडेच होतं. त्यांच्या बॅगा रूममध्ये ठेवणं, सासूबाईंना गरम पाणी लागतं, आमच्या बाबांना आल्याचा चहा हवा आणि हो आई, विशालला ना भाज्या आवडत नाहीत, त्याच्यासाठी काहीतरी कुरडया किंवा पापड तळ ना. आणि काही गोड केलंस का गं? पिंकीला जेवणात रोज गोड लागतं. हो गं बाई, सगळं केलंय. तुम्ही फ्रेश व्हा, मग चहा करते. थोडा आराम करा आणि मग जेवायला बसू. शाली काकू म्हणाल्या. बरं बरं, वैदेही हसून म्हणाली. आई बाबा आणि विशाल या खालच्या बेडरूममध्ये राहतील. आपण आणि पिंक पिंकी वरच्या बेडरूममध्ये झोपू. ओके? तिने प्रेमळपणे नवऱ्याला विचारलं. तुमचं घर आहे मॅडम, तुम्ही म्हणाल तसं सोय करा. समीर असं म्हणताच सगळेजण छान हसले. वैदेहीताई, मला तुला एक गंमत दाखवायची आहे. तुझ्यासाठी ना आम्ही छान सरप्राईज आणलं आहे. निर्मिती पुढे येऊन म्हणाली. हो हो, सगळं दाखव, पण नंतर हां, आधी आम्हाला फ्रेश होऊ दे गं, खूप दमलोय आम्ही. एवढं बोलून ती वर जाऊ लागली. पिंकी चल, कपडे बदलून घे. पिंकीचा हात पकडत वैदेही तिला वर नेऊ लागली. तुमचा प्रवास कसा झाला? प्रवासात काही त्रास तर झाला नाही ना? भाई काकांनी भाई काकांनी सासू सासऱ्यांना विचारलं. नाही नाही, कसलाही त्रास झाला नाही. पण आता एवढा मोठा प्रवास म्हटलं तर गुडघे थोडे कुरकुरणारच. पण तरी आमच्या सुनबाई बरोबर होत्या ना, ते बरं झालं. मध्ये मध्ये उतरायला लावायच्या, बसायच्या आधी पायावर स्प्रे मारून द्यायच्या. खरं सांगू का भाई, आमचं नशीब खरंच थोर की आम्हाला वैदेहीसारखी सून मिळाली. अगदी गुणाची पोर आहे. सासूबाईंनी सढळ मुखाने सुनेचं कौतुक केलं. आणि बरं का, नुसती आमचीच काळजी नाही हां, नवऱ्याची पण तेवढीच काळजी घेईल. समीरचा डाएट तुम्हाला माहीत नाही, वैदेही आहे म्हणून हे सगळं सांभाळलं जातं. त्याच्याशिवाय आमच्याकडे हे दोन कार्टून आहेतच, विशाल आणि पिंकी. यांच्या रोज काहीतरी नवीन फरमाईशी असतात. आज काय तर चायनीज, उद्या काय तर इटालियन. आमच्या या दोन माकडांना भारतीय जेवण सोडून बाकी सगळ्या देशातलं जेवण गोड लागतं. सासऱ्यांच्या बोलण्यावर पुन्हा एकदा सगळेजण खूप हसले. अरे पण बाळा, इथे गावात अशा नवीन नवीन डिश मिळणं जरा कठीणच आहे. तुम्ही कराल ना ॲडजस्ट? भीत भीत छोट्या काकीने विचारलं. डोंट वरी काकी, आमची वैदेही वहिनी आहे ना, ती काही ना काहीतरी जुगाड करून मस्त करून देते खायला आम्हाला. वहिनीवर फुल कॉन्फिडन्स दाखवत विशाल म्हणाला. वैदेही खाली आली तेव्हा अपूर्वा आणि विराज फिरायला जाऊया असं मागे लागले. नाही रे, आता कुठे, आम्ही दमून आलो आहोत, आम्हाला थोडा श्वास तर घेऊ दे, असं म्हणून वैदेहीने भावंडांचं म्हणणं साफ पिटाळून लावलं.
दोघंजण थोडी नाराजच झाली. वैदेही बहुतेक थकून आली असेल म्हणून रात्रीसुद्धा खेळण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी फार कोणी आग्रह केला नाही. पण वैदेही तर तिच्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये गप्पा मारत बसली होती. तिच्या मिस्टरांना गावची माहिती देत होती. एवढंच काय तर उद्या आम्ही सगळेजण बीचवर जाणार आहोत असं सुद्धा तिने जाहीर करून टाकलं. विशाल आणि पिंकीला म्हणाली, लवकर झोपा रे आता, म्हणजे उद्या लवकर उठून आपल्याला बीचवर मज्जा करता येईल असं सुद्धा म्हणाली. पण हे सगळं करत असताना तिच्या भावंडांचा जी ती येण्याची उत्सुकतेने वाट पाहत होती मात्र सपशेल हिरमोड झाला होता. दुसऱ्या दिवशी बीचवर जाण्यासाठी तरी वैदेही आग्रह करेल आपल्याला असं त्यांना वाटलं होतं. पण उगीच तिने तोंड देखलं विचारलं, तुम्ही पण येताय का? पण गाडीत तेवढी जागा नाही रे, मग वाटल्यास मागून या ना. तिच्या बोलण्यात कुठलाही आग्रह नव्हता किंवा हट्ट नव्हता. उलट नाही आलात तरच बरं असाच भाव होता. बीचवरून घरी आल्यानंतर त्यांच्या त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. आज खरेदीला जाऊया का गं? काकीने असं विचारल्यावर वैदेही पटकन म्हणाली, काकू या कामात मला नको गं बाई गुंतवूस. आठ दिवस आम्ही फक्त मजा करायला आलेलो आहोत, हो की नाही रे विशाल? असं म्हणत तिने धाकट्या दिराच्या हातावर चटकन टाळी दिली. लहानांबरोबर मोठ्यांच्याही लक्षात आलं होतं की आपली वैदू बदलली. त्यात काही वाईट नव्हतं. तिने कुणाला दुखावलं नव्हतं. कुणाशी ती उद्धट बोलत नव्हती. ती तिच्या संसारात रमली होती. त्या नवीन कुटुंबाशी जुळवून घ्यायचा, त्यात रमायचा ती प्रयत्न करत होती. आणि कदाचित म्हणूनच तिच्या या माहेरच्या कुटुंबाकडे तिचं दुर्लक्ष होत होतं. त्यात तिची होणारी मानसिक ओढाताण सगळ्यांना दिसत होती. तिची बिचारीची घालमेल होत होती हेही सगळ्यांना कळत होतं. आपल्या सासरच्या मंडळींची जबाबदारी आता आपली आहे. आपल्या माहेरी आल्यानंतर त्यांना काही कमी पडायला नको. त्यांना सर्वतोपरी आनंद मिळाला पाहिजे याच भावनेने ती झटत होती. आणि म्हणूनच कदाचित तिच्या घरच्यांच्या वाटेला ती येत नव्हती. ना गप्पा मारायला, ना मदतीला, ना खेळायला, ना मजामस्ती करायला, ना त्यांच्याबरोबर आनंदाचे चार क्षण घालवायला. स्वयंपाकघरात वैदेहीच्या आईची आणि काकूंची या विषयावर खलबतं झडत राहिली. वहिनी, वैदू थोडी बदलल्यासारखी नाही का हो वाटत? शालिनी काकूंनी विचारलं. वाटतेय गं, पण खरं सांगू, तिला असं बदललेलं बघूनच मला बरं वाटतंय. आपल्या संसारात ती किती छान रमली आहे. तिच्या घरातल्यांचं तिच्याशिवाय जराही पान हलत नाही. सासू सासरे, दीर नणंद, अगदी नवरासुद्धा तिचं कौतुक करन करून थकत नव्हते. हा आनंद आणि अभिमान आपल्यासाठी काय कमी आहे का? त्यात तिच्या घरातले लोक पहिल्यांदा आपल्याकडे येत आहेत राहायला. त्यांनाही थोडं अवघडल्यासारखं वाटणारच. तेव्हा आता त्यांची उठबस करायला तिलाच पुढे धावावं लागेल की नाही? उलट मी तर म्हणते आपण तिला आपल्या कामात गुंतवायलाच नको. तिला त्यांच्याबरोबरच मनसोक्त आठवडाभर इथे राहू दे. उगीच आपण तिला काहीतरी सांगायला जायचं आणि तिला जमलं नाही तर तिच्या मनात ती टोचणी सासरी गेल्यानंतर सुद्धा लागून राहील. त्यापेक्षा आपणच तिला तिचा तिचा वेळ देऊया. पुढच्या वेळेस ती आली ना तेव्हा मोकळी असेल, तेव्हा येईल आपल्या वाट्याला.
मोठ्या वहिनींनी त्यांच्या परीने समजवायचा प्रयत्न केला. शिवाय छोटी काकूसुद्धा म्हणाली, तुम्ही बोलताय ते काही खोटं नाही वहिनी. लग्नानंतर तुम्ही सगळेजण माझ्या माहेरी आला होतात तेव्हा माझीसुद्धा अशीच काहीशी अवस्था झाली होती, अशीच घालमेल झाली होती. असं वाटत होतं सासरची मंडळी आली आहेत, त्यांच्या आदरातिथ्यात काही कमी पडायला नको. ते बोलणं चाललं असतानाच भूक भूक करत विराज, निर्मिती आणि अपूर्वा आत आले. ए आई, जेवायला उशीर होणार असेल ना तर आम्ही बाहेरून जेव जेवून येऊ का? विराजने विचारलं. ए काहीतरीच काय, जेवण तयार आहे. शिवाय घरी पाहुणे आले आहेत. तुम्ही बाहेर जेवायला गेलं तर त्यांना काय वाटेल आणि वैदूला काय वाटेल? मोठ्या आईने मुलांना समजावून पाहिलं. मोठी आई, काही बोलू नकोस हं तुझ्या त्या वैदूचं, तिला आमच्यासाठी क्षणाची उसंत नाही. रागारागाने अपूर्वा बोलून गेली. मुलांच्याही लक्षात आलं होतं. अरे असू दे, नवीन लग्न झालंय तिचं, तुम्ही तिच्या मागे उगीच भुणभुण लावू नका हं. आता ती घरातल्या माणसांकडे पाहिल की तुमच्याबरोबर पत्ते कुटत बसेल, बरं दिसेल का ते सांगा पाहू जरा. रागाच्या स्वरातच मोठी आई म्हणाली. मुलांना खरं तर ते पटत होतं, पण रुचत मात्र नव्हतं, ॲक्सेप्ट होत नव्हतं. वैदेहीताई आपल्यापासून लांब गेली आहे. आपल्या जागेवर आता तिचे दीर नणंद मिस्टर आहेत, त्यांच्याबरोबर ती किती मजा करते आहे. म्हणजे आपल्याबरोबर केलेली मजा धमाल ती सगळं सगळं विसरली. मुली लग्न झाल्यावर असंच वागतात का, असा प्रश्न त्या मुलांच्या मनात आल्यावाचून राहिला नाही. त्यानंतर मात्र वैदेहीकडून फार अपेक्षा करायच्या नाहीत असं त्यांनी ठरवलं. मोठी आई म्हणते तसं खरंच सासरच्यांचं थोडं दडपण तिच्यावर असणार. त्यातून ते लोक पहिल्यांदा आपल्याकडे येत आहेत. कदाचित पुढच्या वेळेस ती आली तर पुन्हा नॉ नॉर्मल वागेल. आता आपण यावेळेस मनाला लावून नको घेऊया. अपूर्वाने मग भावंडांना असं समजावलं. बरं चला आता, आपल्याला काही एवढंच काम नाही, दादाच्या लग्नाची सगळी तयारी बाकी आहे. आता वैदेही मॅडम डेकोरेशनचं काही पाहणार नाही हे नक्की, तेव्हा ते कामही आपल्यालाच करावं लागणार आहे. असं म्हणत मुलं आपल्या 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 कामाला निघून गेले. अभिषेक दादा आणि अंकिता वहिनीचा साखरपुडा मस्त पार पडला. अंकिता वहिनीशी तशी मुलांची फार ओळख नव्हती, भेटही ओझरती झाली होती. साखरपुड्याला थोडंफार बोलायला मिळालं, पण त्यातही पाहुण्यांची केवढी गडबड होती. बहुतेक अंकिता वहिनी स्वभावाने खडूसच दिसते. ती आपल्या आपल्या मैत्रिणींबरोबर, बहिणी भावांबरोबरच बोलत होती, त्यांच्याबरोबरच होती. असा काहीसा मुलांचा कयास झाला होता. घरात सगळ्यांची खरेदी झाली, घर सजलं, नव्या सुनेच्या आगमनाची तयारी सुरू झाली. अभिषेक दादाची रूम छान सजवून ठेवली गेली. लग्नात सुद्धा वैदेही तिच्या तिच्या माणसांबरोबरच होती. म्हणजे इतरांशी कुणाशी बोलत नव्हती असं नाही, पण जास्त प्रेफरन्स तिकडच्या माणसांनाच. मुलांनी ठरवून टाकलं होतं, जाऊ दे आता आपण ह्या वैदेहीला भावच द्यायचा नाही. जगात काय हिचं एकटीचंच लग्न झालंय की काय? असं कोणी आपल्या घरच्यांशी भावंडांशी वागतं का? तिला पाहिजे तेवढा वेळ घेऊ दे, आमची कदर असेल तर येईल मग आमच्याशी बोलायला. मुलं आपापसात बोलत होती. त्यांचा रागही रास्त होता.
लग्न पार पडलं. दुसऱ्या दिवशी पूजा झाली. घरातली सगळी मंडळी दमली. नवीन नवरा नवरीला चिडवणं सुरू झालं. लग्नानंतरचे खेळ झाले. भारी मजा आली. मग मात्र वैदेहीच्या निरोपाची वेळ झाली. निघायच्या सकाळी वैदेही मोठी आई, छोटी आई आणि तिच्या आईबरोबर बसून होती. तिचा चेहरा पडला होता. ती थोडी उदास उदास वाटत होती. काय गं बाळा, काय झालं? तिच्या आईने विचारलं. आई, तुम्हा सगळ्यांना सोडून जायचं म्हणून वाईट वाटतंय गं. खरं तर आठ दिवसांसाठी आले होते, पण तुम्हा सगळ्यांशी आठ मिनटंसुद्धा बोलता आलं नाही नीट. पण काय करू, आई बाबा, समीर, विशाल, पिंकी पहिल्यांदा आपल्याकडे आले आहेत ना, त्यांना परकं वाटायला नको म्हणून त्यांच्यासोबत राहिले. तरी समीर म्हणत होते, अगं आमची काळजी करू नकोस, आम्ही करू व्यवस्थित मॅनेज, तू तुझ्या घरातल्यांसोबत राहा, त्यांना वेळ दे. पण त्यांनी तसं म्हटलं तरी तसं करता येत नाही गं. असं वाटतं त्यांना काही हवं असेल तर ते कुणाकडे मागतील? आपल्या घरी त्यांची गैरसोय व्हायला नको. इथे त्यांना कंटाळा येता कामा नये. इथून गेल्यानंतर ते म्हटले पाहिजेत, वैदेही तुझ्या माहेरी खूप छान वाटलं हां, म्हणून माझी सगळी धडपड चालली होती गं. पण त्या सगळ्या गडबडीत माझ्या हक्काचे, माझ्या मायेचे क्षण मात्र मला नीट घालवता आले नाहीत. असं म्हणून ती मोठ्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. अगं वेडाबाई, त्यात रडायचं काय? आम्हा कुणाला वाईट वाटलं नाही. आणि मुलींचं हे असंच असतं गं बाळा. उलट तुझ्याकडची मंडळी एवढी छान आहेत, ते तुझं इतकं कौतुक करतात हे पाहून आमचंच ऊर भरून आलं बघ. यावेळेस नाही जमलं, पुढच्या वेळेस गप्पा मारू, तेव्हा सगळी कसर भरून काढू. पण उगीच कोणती तरी गोष्ट मनाला लावून घेऊन इथून जाऊ नकोस हं. काकूंचं आणि वैदेहीचं बोलणं मुलांनी ऐकलं. वैदेहीची बाजू त्यांना कळली होती. आता वैदेहीला आणखीन वाईट वाटू नये म्हणून अभिषेकदादा चिडवत म्हणाला, वैदू आता पुढच्या वेळेस आली ना तर माझ्या बायकोला घेऊन आपण मस्त कुठेतरी फिरायला जाऊ. अगं तिला छान डान्स करता येत नाही, तिला मस्तपैकी चार पाच स्टेप्स पण शिकव ना. हो ना ताई, एवढं काही वाईट वाटून घेऊ नकोस. आणि पुढच्या वेळेस येताना तू एकटीच ये, तुझ्या त्या पिंकी आणि पप्पूला आणू नकोस. विराज पटकन बोलून गेला. छोट्या आईने त्याला चापटी मारली, अरे ऐकील ना कुणीतरी. पण त्याच्या त्या बोलण्याने रडणाऱ्या वैदेहीला मात्र खुदकन हसू आलं. आपल्याला सगळ्यांनी समजून घेतलं, कुणी रागावलं नाही, या समाधानाने सगळ्यांचा निरोप घेऊन ती गाडीत बसली. तिच्या सासरकडच्या मंडळींच्या चेहऱ्यावर समाधानाची पावती होती. तुमच्याकडे येऊन फार छान वाटलं हां, तुम्ही सगळ्यांनीच खूप आपुलकीने केलं. आता तुम्ही सगळेजण आमच्याकडे या, म्हणजे आपण तिथे खूप छान मजा करू, तिचे सासरे म्हणाले. ती मंडळी तिथून आनंदाने रवाना झाली म्हणून सगळ्यांनाच भरून पावल्यासारखं झालं. त्यांना निरोप देऊन सगळेजण चावडीवर येऊन गप्पा मारायला बसले. तेवढ्यात भाई काकांचा फोन वाजला. अरे आपल्या सूनबाईंच्या वडिलांचा फोन आहे, असं म्हणता सगळ्यांचे कान टवकारले. अंकिताचे जास्तच.
नाही नाही हो, आम्ही सगळेजण तर येऊ शकणार नाही. नवरा नवरी तेवढे येतील. आजकाल एवढं मोठं पाच परतावण कुणी करत नाही अहो. उगीच कशाला उगीच खर्च करताय? अहो नको, खरंच नको. थोडा वेळ शांततेत गेला. बरं, तुमचा आग्रह मोडवत नाही आम्हाला. चार दिवसांसाठी नाही, पण दोन दिवसांसाठी येतो बरं. असं काहीसं बोलणं झालं. भाईंनी फोन ठेवला. तेवढ्यात मोठ्या आईने विचारलं, काय हो, काय म्हणत होते? अगं, त्या लोकांनी आपल्या सगळ्यांना पाच परतवणासाठी त्यांच्या गावी बोलावलं आहे. त्यांनी तिथे नवीन फार्म हाऊस बांधलं आहे आणि त्यांची इच्छा आहे की पाच परतावन तिथेच व्हावं, अगदी छान आणि मोठं. आणि आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना त्यांनी आग्रहाचं निमंत्रण केलेलं आहे. तेव्हा या शुक्रवारी आपण निघतोय. सगळ्यांना खूप आनंद झाला. अंकिता वहिनी घरी आल्यामुळे घर जरा भरल्यासारखं वाटत होतं. शुक्रवारी सगळे गाडीत बसले. तीन चार तासानंतर वहिनीच्या फार्म हाऊसवर पोहोचले. तिथे त्यांची पाहुणी मंडळी अगोदरच आली होती. सगळ्यांचं छान आदरातिथ्य झालं. अंकिता वहिनी पुढे होऊन अभिषेक दादाला, काका काकूंना, भाईंना, मोठ्या आईंना काय हवं काय नको पाहत होती. अपूर्वा, निर्मिती, इथे ना पुढे एक मोठी टेकडी आहे. तिथे खूपच सुंदर मंदिर आहे. आपण संध्याकाळी जायचं का तिथे फिरायला? विराज, तू ड्राईव्ह करशील? आपण फिरून येऊ. अंकिता वहिनीने विचारलं. हो चालेल वहिनी, मुलांना तर फिरायचंच होतं. त्यांना खूप आनंद झाला. अंकिता वहिनी वाढायला, सगळ्यांना काय हवं काय नको पाहायला पुढे पुढे होती. संध्याकाळी फिरायला जाताना तिने तिच्या बहिणींना विचारलं, ए तुम्ही पण येताय का? पण गाडीतच जागा नव्हती. मग नाईलाजाने त्यांनाच नाही म्हणावं लागलं. मुलं ते सगळे पाहत होती. अंकिता वहिनी आपल्या किती पुढे पुढे करते आहे, आपल्याला काय हवंय काय नकोय ते सारखं. जेवताना सुद्धा, निर्मिती तुला सोलकढी आवडते ना, आणखीन घे हां, असं म्हणत वहिनीने आग्रहाने तिच्या वाटीत सोलकढी वाढली होती. विराजला आवडतात म्हणून चार पाच वडे आणखीन घातले होते. तिची चुलत मावस सख्खी भावंड मात्र मागे मागे राहत होती. लागेल ती मदत करत होती. दोन दिवस भरकन उडाले. तिथून निघायची वेळ झाली. निघताना अंकिता वहिनी खूप रडली. तिच्या आईबाबांच्या गळ्यात पडून, भावंडांना मिठी मारून तिची धाकटी मावस बहीण म्हणाली, ताई यावेळेस काही बोलायलाच मिळालं नाही गं. पुढच्या वेळेस येशील ना तर खूप दिवस राहायला ये हां, आपण मजा करूया. यावेळेस फार गडबड गडबड झाली नाही? भाई काका, मोठी आई, काका काकू सगळ्यांनी अंकिताचं मनापासून कौतुक केलं. आमची सून अगदी मनमिळाऊ आहे. आमच्या घरात जशी हवी होती ना तशीच आहे ती, अशी पोचपावती देखील दिली. भरल्या डोळ्यांनी सगळ्यांनी निरोप दिला. अंकिता वहिनीने सगळ्यांचा निरोप घेतला. अभिषेक, त्याचे आईबाबा, काका काकू सगळेजण गाडीत बसले. सगळ्यात शेवटी अंकिता चढली. तिच्या माणसांबरोबर ती आता घरी चालली होती. गाडी सुरू झाली, पण अंकिता वहिनी मात्र खिडकीतून सारखी मागे वळून वळून पाहत होती.
तिची माणसं तिच्याबरोबर होती, पण तिचं एक मन माहेरीसुद्धा ओढलं जात होतं. तिचे डोळे ओलावले होते. अभिषेकदादा तिचा हात थोपटत होता. मोठी आई तिला सारखी जवळ घेत होती. सगळ्यांना कळत होतं. सगळ्यांना सगळं कळत होतं. तिच्या मनाची ओढाताण समजत होती. लग्न झाल्यानंतर मुलीच्या मनाची काय अवस्था होते, तिची काय ओढाताण होते हे सगळ्यांना जाणवत होतं. आणि ती का जाणवली नसती? नुकतीच वैदेही तिच्या घरी परतली होती आणि अंकिता तिच्या परतली होती आणि अंकिता तिच्या घरी येत होती. दोघींची घालमेल अगदी सारखी होती. फरक एवढाच होता की वैदेहीच्या जागेवर आता सगळ्यांच्या डोळ्यासमोर अंकिता होती.